मित्रांनो, कालच महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा शॉकिंग निकाल लागला आणि या निकालामध्ये महाराष्ट्रात एनडीएला म्हणजेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आणि भाजपाला महाविकास आघाडीपेक्षा खूप कमी जागा भेटल्या आणि महाविकास आघाडीने बाजी मारली. पूर्ण भारताचे लक्ष असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे विजयी झाल्या आणि त्यांनी अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांना पराभूत केले. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळी अपक्ष म्हणून लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या नवनीत राणा यांना पराभव स्वीकारावा लागला, तर तिकडे परळी मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागला. नितीन गडकरी आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मात्र आपली जागा वाचवली. काँग्रेसला तेरा जागा, भारतीय जनता पार्टीला दहा, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला नऊ जागा, नॅशनल congress पार्टी म्हणजेच शरद पवार गटाला सात जागा आणि राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार गटाला फक्त एका जागेवरती समाधान मानावे लागले. पण प्रश्न पडतो, महाराष्ट्रामध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या एवढ्या सभा होऊन सुद्धा महायुतीला का कमी जागा भेटल्या? असं काय चुकले महायुतीचे ज्यामुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचे पुन्हा स्वागत आहे Marathi Gyaan चॅनलवरती आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. पहिले कारण असे की महायुतीने आपली जागा वाटप आणि उमेदवार निश्चित करण्यासाठी खूप वेळ घेतला. जागा वाटपावरून एनडीएच्या घटक पक्षांमध्ये झालेल्या वादांमुळे उमेदवारांची घोषणा होण्यास उशीर झाला. नाशिक, दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि ठाणे या जागेंवरती उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेपूर्वीच उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. यामुळे विरोधकांना प्रचारासाठी अधिक वेळ मिळाला होता. दुसरे कारण म्हणजे शिंदे गटासाठी पंधरा जागा सोडण्याचा भाजपाचा डावही पूर्णपणे चुकीचा ठरला असं बोलू शकतो. अगोदर पक्ष फोडण्याच्या राजकारणामुळे आणि एकनाथ शिंदे यांनी सत्ता मिळवण्यासाठी भाजपाशी जुळवून घेतलेल्या निर्णयामुळे लोकांमध्ये नाराजी होती आणि म्हणूनच महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला. तिसरे कारण म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या नेत्यांना सामील करून घेण्याची भाजपाची रणनीती. भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना सामील करून घेण्याची रणनीती मतदारांच्या पसंतीस उतरली नाही. एखाद्या नेत्याला भ्रष्ट म्हणून दुसऱ्या दिवशी पक्षात घेतल्याने महायुतीच्या विश्वासाला तडा गेला. जसे की अशोक चव्हाण, अजित पवार, भावना गवळी, प्रताप सरनाईक, यामिनी जाधव असे भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना भाजपाने आपल्या पक्षात सामील केले आणि लगेचच यांना क्लीन चिट सुद्धा मिळाली. हे कुठेतरी मतदारांना खटकल्याचे दिसते. चौथे कारण म्हणजे मराठवाड्यात शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणासाठी मराठा समाजाच्या आंदोलनामुळे महायुतीचे नुकसान झाले. तसेच मनोज जरांगेच्या आंदोलनादरम्यान झालेला पोलीस लाठीचार्ज हे सुद्धा कारण महत्वाचे असू शकते. छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांसारख्या ओबीसी नेत्यांनी मनोज जरांगे आणि मराठा आंदोलनाविरुद्ध उठवलेल्या आवाजामुळे महायुतीचा पराभव झाला असं आपण बोलू शकतो. आणि अनेक जागांवर मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत पाहायला मिळाली. म्हणूनच महायुतीच्या उमेदवारांना मराठा मतदारांच्या रोषाला सामोरे जावे लागले. पाचवं कारण म्हणजे संकटात सापडलेले शेतकरी आणि दुष्काळ. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यांसारख्या प्रदेशात शेतकऱ्यांच्या निर्यात बंदीमुळे होणाऱ्या अडचणीत महत्वाची भूमिका बजावली. निर्यातीवरील निर्बंधामुळे उत्तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी संतप्त झाले होते, तर मराठवाड्यातील शेतकरी दुष्काळ आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानांमुळे पुरेशा आर्थिक मदतीची मागणी करत होते. आणि सर्वात मोठे आणि महत्वाचे कारण म्हणजे पक्ष फोडाफोडी. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी फोडले, चिन्हे हिसकावून घेतली. हेच कारण असू शकते यामुळे महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला. अजून महत्वाचं कारण म्हणजे एनडीए राज्यघटना बदलेल असा प्रचार महाविकास आघाडीने केल्यामुळे, तसेच वाढलेली महागाई, सामान्य नागरिकांना सगळीकडेच भरावा लागणारा टॅक्स ही कारणे सुद्धा महायुतीच्या पराभवाला कारणीभूत ठरतात. काँग्रेसचे पुनरागमन झालेल्या राज्यांपैकी महाराष्ट्र राज्य एक आहे. दोन हजार चौदा मध्ये दोन जागा जिंकल्यानंतर आणि दोन हजार एकोणीस मध्ये फक्त एक जागा जिंकल्यानंतर यावेळी किमान दहा जागा मिळवण्यात त्यांनी यश मिळवले आहे. गडचिरोली, चिमूर, लातूर, नांदेड आणि नंदुरबारसह दोन हजार चौदा मध्ये एनडीएला गमावलेल्या जागा काँग्रेसने परत मिळवल्या. दुसरे म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपाला अपेक्षेप्रमाणे मतदारांना आकर्षित करण्यात स्पष्टपणे अपयशी ठरले. आणि तिसरे म्हणजे राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाला महाविकास आघाडीकडे जास्त लक्ष द्यावे लागणार आहे. तर या सर्वच कारणांमुळे महायुतीला पराभवाचा सामना महाराष्ट्रामध्ये करावा लागला असं आपण बोलू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Gyaan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.